कोथिंबीर वडी म्हटलं की सगळ्यांनाच आवडते बरं का. आता या पद्धतीने जर बनवताल तर वेगळी पद्धत आहे बरं का जरा बनवण्याची, अजिबात उकडायची गरज पडत नाही. इथे अगोदर वाटण तयार करून घेतलं, हिरवी मिरची, मीठ, लसूण आणि जिऱ्याचं. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर चिरून टाकलेली आहे, बेसन टाकलेलं आहे एक वाटीभर. त्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकून घेतलं, हळद टाकली आणि छान असं पाणी घालून पीठ मळून घेतलेलं आहे. वाटण पण टाकले बरं का. त्यानंतर काय केलं, पीठ अशा प्रकारे थोडंसं वळून घेतलं. त्यानंतर अशा छोटे छोटे गोळे काढून घेतले आणि अशा प्रकारे थोडासा हातावरती प्रेस करून लगेच चपटे करून घेतलेले आहे. थोडासा उभा आकार दिलेला आहे. अशाच प्रकारचे सगळे गोळे आपल्याला हे चपटे करून घ्यायचे आहेत आणि थोडासा उभा आकार देऊन तव्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं, यावरती शालो फ्राय करून घ्यायचे आहे. आलटून पलटून दोन्ही साईडने भाजायचे, वाटल्यास झाकणसुद्धा ठेवायचं आणि नंतर थोडं थोडं तेल टाकायचं, जास्त तेलाचा वापरसुद्धा करायचा नाही. मस्त आलटून पलटून दोन्ही साईडने खरपूस रंगावरती येईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. मस्त आपले इथे कोथिंबीर वडी तयार झालेली आहे की नाही अगदी. अशाच गावरान रेसिपी बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.